ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी.
देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आता नवं सरकार स्थापन झाले, नवे मंत्री आले, परंतु शिंदे सरकारमधल्या मागच्या मंत्रिमंडळातील तब्बल 12 चेहऱ्यांना डच्चू मिळालाय. नेमकं याच्या मागचं कारण काय? दिग्गज असे या नेत्यांना डच्चू मिळालाय, पाहूया नेमकं कारण काय. सगळ्यात पहिलं नाव सुधीर मुनगंटीवार. भाजपाचे अत्यंत जवळचे ज्येष्ठ अभ्यासू नेते सुधीर मुनगंटीवार. मुनगंटीवारांना मंत्रिपद मिळेलच अशी भाजपाच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची, खुद्द सुधीर मुनगंटीवार यांची अपेक्षा होती, पण भ्रमनिराशा झाली आणि भाजपाचं धक्कातंत्र या ठिकाणी सुधीर मुनगंटीवारांवरती पडलं. नेमकं त्यांचं कारण काय, तर पाहूया सुधीर मुनगंटीवारांना का मंत्रिपद नाकारण्यात आलं. सर्वप्रथम त्यांनी आत्तापर्यंत वनमंत्री, अर्थमंत्री यापेक्षाही अनेक महत्त्वाची पदे बजावलेली असताना देखील त्यांना यंदाच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. लोकसभा निवडणुकीत मुनगंटीवारांचा पराभव झाला. पराभवात एकूणच या निवडणुकांच्या वेळी राहुल गांधी आणि प्रियांका गांधी यांच्यावरील टीका सुधीर मुनगंटीवारांना चांगलीच भोवली. विरोधकांनी यावरून भाजपाची कोंडी केली होती. 2023 मध्ये मुनगंटीवारांच्या वरती वन खात्यात पैसे घेऊन बदली केल्याचा आरोप खुद्द भाजपाच्या 4 आमदारांनी केला होता. तेव्हाही ते चांगले चर्चेत आले होते. त्यामुळंच सुधीर मुनगंटीवारांना मंत्रिमंडळात स्थान नाही दिले, परंतु त्यांच्यावर पक्ष मोठी जबाबदारी देणार आहे अशी चर्चा आता भाजपात सुरू आहे. पुढचं नाव पाहूया, विजयकुमार गावित यांनाही भाजपानं डावललं. अलीकडेच गावित यांची कन्या सुप्रिया गावित यांच्यावर केंद्रीय किसान योजनेतील 10 कोटी सबसिडी मिळवल्याचा आरोप होता आणि या प्रकरणावरून विरोधकांनी भाजपावरती चांगलेच आरोप केले होते. मंत्रिपदाचा गैरवापर करून गावितांनी मुलीच्या माध्यमातून केंद्रीय किसान योजनेचे पैसे लाटल्याचा आरोप वारंवार त्यांच्यावर होता. सुप्रिया गावित यांच्यावर मनमानी कारभार केल्याचा आरोप करत भाजपासह इतर पक्षातील सदस्यांनी त्यांच्या विरोधात जिल्हा परिषदेत अविश्वास दर्शक ठराव आणला होता. गावितांची मंत्रिपदी कामगिरी
सुधार नसल्याचं देखील पक्षांतर्गत अनेक चर्चा सुरू होत्या. पुढचं नाव आहे सुरेश खाडे. पाचदा कमळ फुलवणारे सुरेश खाडे मात्र यावेळी मंत्रिमंडळात का नाहीत? सांगली जिल्ह्यातील भाजपाचे नेते यांनी यापूर्वी एकदा राज्यमंत्री तर एकदा कॅबिनेट मंत्री तर पाचदा आमदार म्हणून त्यांची कारकीर्द राहिली आहे. परंतु सुरेश खाडे यांची मंत्रिपदावर असताना भरीव कामगिरी नसल्याचं बोललं जात आणि ह्याच कारणामुळं त्यांना मंत्रिमंडळात स्थान नाही का, याच्यावरतीही अनेक चर्चा रंगल्या आणि याच कारणामुळं त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं नाही. रवींद्र चव्हाण, भाजपाचे ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांनाही मंत्रिमंडळातून डावललंय. ऐन निवडणुकीत रवींद्र चव्हाण आणि नारायण राणे यांच्यातील संघर्ष पाहायला मिळाला होता. फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जाणारे रवींद्र चव्हाण यांच्यावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता विशेष जबाबदारी टाकण्यात येणार असल्याचं सांगण्यात येते. त्यामुळंच रवींद्र चव्हाणांना मंत्रिमंडळात स्थान नाही असं बोललं जात आहे. दीपक केसरकर यांना मंत्री न बनवण्यामागे शिवसेना आणि भाजपातील काही अंतर्गत छुपा संघर्ष असल्याचं बोललं जात आहे. केसरकरांच्या कार्यशैलीवरती भाजपाचे स्थानिक नेते नाराज होते, यामुळेच त्यांना डावललं गेल्याची चर्चा आहे. शिंदे सरकारमधील आरोग्यमंत्री म्हणून काम केलेले तानाजी सावंत यांना नव्या मंत्रिमंडळात डावलले. तानाजी सावंत हे कायम त्यांच्या विधानामुळे चर्चेत असतात. त्यात आरोग्य विभागातील कथित भ्रष्टाचारावरून विरोधकांनी महायुतीला टार्गेट केलं होतं. बोगस औषधं हे प्रकरण चांगलंच गाजलं, त्यामुळे सावंत यांचा पत्ता कट झाल्याचं बोललं जातंय. अब्दुल सत्तार हे महायुती सरकारमधले मंत्री होते, परंतु वादग्रस्त विधाने आणि अडचणीत टाकणारी प्रकरणे यामुळे सत्तारांना पुन्हा संधी दिली नाही. मतदारसंघात स्थानिक भाजपा नेत्यांसोबत सत्तारांचा चांगला संघर्ष होता. मी मुख्यमंत्री बदलण्याची ताकद ठेवतो हे त्यांचं विधान मात्र चांगलं चर्चेत आलं. विदर्भ आणि मराठवाड्यातील गायरान जमिनी हडपल्याचा आरोप त्यांच्यावर वारंवार होतोय. त्यामुळे सत्तारांना मंत्री बनवून नवा वाद फडणवीसांना नको होता, त्यामुळेच सत्तारांना डावललं. एकूणच अब्दुल सत्तारांची भाषाशैली आपण सर्वांनीच अनेक चॅनल्सवरती पाहिली आहे. छगन भुजबळ यांच्यावर याआधी भ्रष्टाचाराचे आरोप झाले. ते 2 वर्ष जेलमध्ये होते, मात्र त्यानंतर मागील 5 वर्षात भुजबळ पुन्हा मंत्री झाले. गेल्या 2.5 वर्षात मराठा विरुद्ध ओबीसी अशा संघर्षात भुजबळ चर्चेत आले. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात ओबीसीचा लढा उभारण्याचं काम भुजबळांनी केलं. भुजबळांच्या ओबीसी भूमिकेमुळे अनेकदा त्यांच्या पक्षाची अडचण झाली. त्यातूनच भुजबळांना डावललं गेल्याचं बोललं जाते. परंतु छगन भुजबळ यांना पक्षाकडून वेगळी जबाबदारी आणि राज्यसभेवर पाठवण्यात असल्याची तयारी सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. संजय बनसोडे. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातील नेते संजय बनसोडे यांना मंत्रिपदावर असताना चांगली कामगिरी करता न आल्याचं, त्याऐवजी पक्षातून इतर नव्या नेत्यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली आहे. प्रकृतीच्या कारणास्तव तसेच मतदारसंघाला अधिकचा वेळ देता यावा यासाठी माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी मंत्रिपद घेतले नसल्याची चर्चा आहे. महायुती सरकारमध्ये त्यांनी सहकार मंत्री म्हणून काम पाहिले. धर्मराव बाबा अत्राम. विधानसभा निवडणुकीत धर्मराव बाबा अत्राम यांनी निवडणुकीत शरद पवारांवर थेट टीका केली होती. माझ्या विरोधात लेकीला उभं करून पवार साहेबांनी राजकीय जीवनातील मोठी चुकी केली. बारामतीतलं घर फुटलं, घर फोडायचं काम पवारांनी केलं असा आरोप त्यांनी यावेळी केला. त्यामुळे यंदाच्या मंत्रिमंडळात त्यांना डावललं का अशी जोरदार चर्चा. अनिल पाटील. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात अनिल पाटलांना संधी नाही. राष्ट्रवादीत फूट पडल्यावर अनिल पाटील अजित पवार गटात सहभागी झाले. तेव्हा त्यांना कॅबिनेट मंत्री बनवले गेले. पक्ष संघटनेतील इतर जबाबदारीमुळे त्यांना मंत्रिपद नाकारण्यात आलं असं बोललं जातं. एकूणच ज्या ज्या मंत्र्यांना डावललंय त्याच्या मागं काही ना काहीतरी कारणं होती. आता ही होती मागच्या शिंदे सरकारमध्ये असलेली मंत्री, पण शिंदे सरकारमध्ये होते पण फडणवीस सरकारमध्ये हे चेहरे नाहीत, 12 दिग्गज नेते. त्यासोबतच अत्यंत निकटवर्तीय असलेले गोपीचंद पडळकर हे मंत्रिमंडळात नाही, ह्याचं नेमकं कारण काय? सदाभाऊ खोत यांनाही मंत्रिमंडळात स्थान दिलं नाही मित्रपक्ष असताना, त्याचं नेमकं कारण काय? मंडळात नेमकं कोणत्या कारणामुळे नाही? नमस्कार आणि पाहत रहा तिचा जागर न्यूज. बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी शर्वरी.